कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. माणगावामध्ये संशयास्पद पावडर पॅकिंग, गुप्त माहितीमुळे गोरखधंदा उघड, नागरिकांकडून तातडीने चौकशीची मागणी. कर्जतमध्ये नवा राजकीय वाद उफाळला, शासकीय कार्यक्रमात नियमांची पायमल्ली, शिंदे गट आणि अजित पवार गटामध्ये राजकीय संघर्ष उफाळून येण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते डॉक्टर चिंतामणराव नाट्यगृहाचे लोकार्पण, परंतु मंत्री भरत गोगावले मात्र नाराज, मुख्याधिकाऱ्यांवरती हक्कभंग आणणार. आणि वेंगुर्ल्यात पालकमंत्री नितेश राणेंचा जनता दरबार, एकशे एकोणचाळीस तक्रारी जागेवरच तोडगा, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आता पाहूया सविस्तर वृत्त. माणगावमध्ये एका संशयास्पद पावडर पॅकिंग व्यवसायाचा पर्दाफाश झालेला आहे. प्रभाग एक मधील अमीर मंजिल इमारतीत जिन्याखाली एका खोलीत हा गोरखधंदा सुरू होता. माझे कोकण वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधींना याबाबत गुप्त माहिती मिळाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. दत्तनगर अर्थात एकतानगर परिसरात हा व्यवसाय सुरू होता. मनोज शहा नावाच्या व्यक्तीकडून हा व्यवसाय चालवला जात असल्याचे समोर आले आहे. मात्र त्यांनी समाधानकारक उत्तरे दिलेली नाहीयेत. माणगाव प्रशासन आणि नगरपंचायत प्रशासनाला या व्यवसायाची माहिती नसल्याचे सांगण्यात येत आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष माळी यांनी परवानगीविना व्यवसाय आढळल्यास कठोर कारवाईचे आश्वासन दिलेले आहे. संबंधित नगरसेवकांनीही अनभिज्ञता दर्शवली. ही नेमके कोणती पावडर आहे याबाबत नागरिकांमध्ये चिंता आहे. ही पावडर जंतनाशक, विषारी किंवा स्फोटकही असू शकते, ज्यामुळे मोठ्या दुर्घटनेची भीती आहे, अशी चिंता नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. या पॅकिंग केंद्राची तातडीने चौकशी करून दोषींवरती कठोर कारवाईची मागणी माणगावकर नागरिकांनी केलेली आहे. आजपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. गेल्या आठ दिवसांपासून पावसाळ्यातील सुरक्षेच्या कारणास्तव बंद असलेला vaibhavwadi तालुक्यातील करुळ घाट वाहतुकीसाठी पुन्हा खुला करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आजपासून हा घाट वाहतुकीसाठी खुला केलेल्याची घोषणा केलेली आहे. मुसळधार पावसामुळे करुळ घाटातून प्रवास धोकादायक बनू नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी खबरदारीचा उपाय म्हणून घाट बंद ठेवला होता. आता परिस्थिती नियंत्रणात असून घाटातील रस्ते पूर्णपणे सुरक्षित असल्याची खात्री पटल्यानंतर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यांना जोडणाऱ्या या महत्त्वाच्या मार्गावरील वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. गेल्या आठ दिवसांपासून पर्यायी मार्गाचा वापर करणाऱ्या वाहन चालकांना यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे.
करुळ घाट सुरू झाल्याने आता प्रवास पुन्हा सुखकर होणार आहे.
बघा, शेवटी तो घाट पावसाळ्याच्या निमित्ताने जो काही तिकडे परिस्थिती निर्माण झालेली त्यामुळे तो घाट रस्ता कलेक्टरांनी बंद करण्याचा निर्णय घेतला. आता सगळ्या गोष्टीची एकंदरीत दक्षता ठेवून घेऊन सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन सगळ्या सुरक्षतेची जबाब खात्री केल्यानंतरच आता तो रस्ता घाट रस्ता लोकांसाठी सुरुवात करण्यात आलेला आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सध्या राज्यभर सुरू आहे. या अभियानाअंतर्गत कर्जत येथे नुकतीच तालुकास्तरीय कार्यशाळा पार पडली. मात्र या कार्यशाळेमुळे कर्जतच्या राजकारणात एक नवा वाद निर्माण झालेला आहे. या कार्यक्रमासाठी स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांना निमंत्रण देण्यात आले होते, परंतु त्यांच्या अनुपस्थितीत त्यांचे पुतणे प्रसाद थोरवे यांनी या कार्यक्रमात हजेरी लावत शासकीय अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. या घटनेवरती अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने तीव्र आक्षेप घेतला आहे. शासकीय नियमांनुसार आमदार किंवा त्यांचे अधिकृत प्रतिनिधी उपस्थित राहणे अपेक्षित असताना आमदारांच्या पुतण्याने शासकीय कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करणे हे नियमांचे सरळ सरळ उल्लंघन असल्याचा आरोप राष्ट्रवादीने केला आहे. हा शासनाच्या नियमांची पायमल्ली असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. या प्रकारामुळे कर्जतमध्ये पुन्हा एकदा शिंदे गटाची शिवसेना आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील राजकीय संघर्ष उफाळून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या घटनेमुळे तालुक्यात राजकीय वातावरण चांगलेच तापलेले असून पुढील काळात हा वाद आणखी वाढण्याची चिन्हे दिसत आहेत. राज्यभरातील ग्रामीण भागात गंभीर आजारांचे प्रमाण चिंताजनक पातळीवरती वाढलेले आहे. पूर्वी शहरांपुरते मर्यादित असलेले हृदयविकार, कर्करोग, ब्रेन हॅमरेज, किडनी, लिव्हरचे आजार आणि पॅरालिसिस यांसारखे गंभीर आजार आता ग्रामीण भागांमध्येही वेगाने पसरत आहेत. विशेषतः तरुण आणि लहान मुलांमध्ये हे आजार वाढत असल्याने धक्कादायक वास्तव समोर आलेले आहे. या गंभीर आजारांच्या उपचारांचा खर्च प्रचंड असल्याने सर्वसामान्य कुटुंबे आर्थिक संकटात सापडत आहेत. अनेकांना उपचारांसाठी मोठी आर्थिक ओढाताण करावी लागत असून कुटुंबांना कर्जाच्या खाईत ढकलले जात आहे. या गंभीर आरोग्य समस्याकडे रायगडचे खासदार सुनील तटकरे आणि राज्यमंत्री yogesh kadam यांचे लक्ष वेधण्यात आलेले आहे. ऋतुराज भोवड यांनी त्यांना पत्र लिहून यावरती तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केलेली आहे.
आपण सध्या पाहतोय की सध्याच्या काळात सगळेच आजार अतिशय प्रचंड प्रमाणात वाढलेले आपल्याला दिसत आहेत आणि हे आजार अगदी लहान मुलांपासून तरुणांपासून सगळ्यांना होत आहेत. मग ह्यात ज्या आजारांची नावं आजपर्यंत आपण फक्त ऐकत होतो, मग त्यात heart attack, cancer, kidney failure, liver failure असो किंवा इतर कुठले आजार असो, ज्यांचं प्रमाण आपल्याकडे खूप कमी होतं ते प्रमाण आत्ता अक्षरशः ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात वाढायला लागले.
आणि मूळ ह्यातून सामान्य नागरिकांवर एवढा प्रचंड दबाव किंवा ह्याचा अक्षरशः आर्थिक आणि मानसिक जो त्रास होत आहे तो विचार करण्याच्या पलीकडचा आहे. म्हणजे ह्या आजारांचा खर्च हा अगदी लाखोंमध्ये येतो आणि मग कॅ लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणा किंवा किडनी ट्रान्सप्लांट म्हणा, हार्ट अटॅक म्हणा, कॅन्सर म्हणा किंवा इतर कुठलेही गंभीर आजार म्हणा, ह्यांचा खर्च हा लाखोंच्या घरात आहे. आणि सामान्य कुटुंबात पण ह्या आश्चर्यकारकरित्या गंभीर प्रमाणात आजार शिरलेत. त्यामुळे ह्यांचा खर्च कसा भागवायचा हे खर ह्या आजारांच्या उपचारांचा खर्च भागवताना अशा बऱ्याच कुटुंबांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय. हे आपल्या दापोलीत पण हे प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. माझे विद्यमान आमदार माननीय श्री योगेशदादा कदम, विद्यमान खासदार माननीय श्री तटकरे साहेब यांना विनंती आहे की आपण ह्या दृष्टिकोनातून ह्या लोकांना थोडासा कुठेतरी आर्थिक दिलासा मिळेल. कारण जी फायनान्शियल कंडिशन, जी मानसिक कंडिशन सध्या लोकांची आपण बघतोय ती अत्यंत बिकट आहे. ह्या अनुषंगाने आपण राज्यात सत्ता आहे, आपली केंद्रात सत्ता आहे, ह्या अनुषंगाने आपण लोकांना कुठेतरी आर्थिक भार कमी होईल त्यात आणि परिणामी मानसिक भार कमी होईल याचा विचार करून योग्य ती उपाययोजना आपण करावी, ही आपणास अतिशय नम्रतेची विनंती आहे.
ऐतिहासिक रोहा शहरात नव्याने उभारण्यात आलेल्या डॉक्टर चिंतामणराव देशमुख नाट्यगृहाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात झाले आहे. हे नाट्यगृह तरुण पिढीला प्रेरणा देणारे ठरणार आहे, तसे मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केले. यावेळी खासदार सुनील तटकरे, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज असलेले हे नाट्यगृह आरामदायी आसन व्यवस्था, उत्कृष्ट ध्वनी व प्रकाश योजना, प्रशस्त वातानुकूलित सभागृह अशा अनेक सुविधांनी परिपूर्ण आहे. रोहा शहरातील कलाकारांना यामुळे एक हक्काचे व्यासपीठ मिळेल. मंत्री आदिती तटकरे यांनी या उद्घाटनाला ऐतिहासिक क्षण म्हटले आहे. तर खासदार सुनील तटकरे यांनी नाट्यगृहाच्या स्वच्छतेची जबाबदारी सर्वांची असल्याचे अधोरेखित केले. या भव्यदिव्य वास्तूमुळे कला संस्कृतीला नवा आयाम मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
आज एवढं चांगलं रोह्यामध्ये रायगड जिल्ह्यात सुंदर सभागृह झालेलं आहे, स्वतः सीडींच्या नावाने झालेलं आहे. खूप वर्ष हे काम रेंगाळलेलं होतं, मध्ये झालं परंतु त्याला काही वेगवेगळ्या अडचणी आल्या. त्याच्यामध्ये बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट तटकरे साहेबांनी केल्यानंतर ते पुन्हा त्याच्यामध्ये नवच उभं करणं गरजेचं होतं. नाट्यरसिकांच्या करता एवढं सुंदर सभागृह उभं केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण कार्यक्रम झालेला आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या कलावंतांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत, हे उभं करणाऱ्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नाट्यरसिकांना एक पर्वणी ह्या निमित्तानं मिळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत.
म्हणजे पहिल्यांदा जवळून नाटक बघण्याचा योग आम्हाला आज या सभागृहाच्या उद्घाटन प्रसंगी आला. नाटक अनुभवलं आणि मोरूची मावशी यांची हास्य जे आपण आजपर्यंत ऐकत होतो ते आज प्रत्यक्षात इथे बघितलेलं आहे.
नाट्यगृह कसं वाटलं?
नाट्यगृह तर सुसज्ज आहे, भव्य आहे आणि डोळे दिपावणारं असं हे नाट्यगृह आहे. खूप प्रशस्त असं नाट्यगृह इथे रोह्यामध्ये साकारलेलं आहे. रोहाकरांचं खरंच नशीब म्हणावं लागेल की त्यांच्या नशिबी इतकं मोठं नाट्यगृह आलेलं आहे.
रोहा शहरातील चिंतामणराव देशमुख सभागृहाच्या लोकार्पण सोहळ्यावरून नवा राजकीय वाद निर्माण झाला आहे. या सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेतून राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचे नाव जाणीवपूर्वक वगळण्यात आले असल्याचे गोगावले यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. रोहा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या विरोधात आपण हक्कभंग प्रस्ताव आणणार असल्याची घोषणा मंत्री गोगावले यांनी केली आहे. मंत्री गोगावले यांच्या हक्कभंग प्रस्तावामुळे आता या वादाला वेगळे वळण मिळण्याची चिन्हे आहेत. यावरती नगर परिषदेकडून काय स्पष्टीकरण येते हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
अ, जर शासनाचा कार्यक्रम असेल तर शासनाच्या नियमाप्रमाणे नाव येणं गरजेचं आहे, नसेल तर त्या शिवभवनवरती आम्ही हक्कभंग आणूया. कारण त्यांनी का नाही नाव टाकलं, काय त्याची काय स्वतःची प्रॉपर्टी नाही का कोणाची नाही. ज्यावेळेला आम्ही कार्यक्रम करतो त्यावेळेला आम्ही त्यांची सगळ्यांची नावं टाकतो, त्यांनी आमच्या पाट्या चेक कराव्यात. आणि जर त्यांनी आम्ही त्यांनी आमचं नाव टाकलं, पत्रिका दिली ना आम्ही नाही आलो, तो आमचा पार्ट आहे. परंतु शासन जर सांगतं नियमाप्रमाणे सगळ्यांना कळवा, तिथले स्थानिक आमदार खासदार सगळ्या आम्ही जर घेतो, मग याच्या पुढे आम्ही बघूया काय करायचं, कोणाचं घ्यायचं, ते जसं चालतील तसं आम्ही बघूया.
या कार्यक्रमानंतर अजित पवारांनी पत्रकारांशी संवाद साधलाय, पाहूयात.
माझं त्या संदर्भामध्ये मी तटकरे साहेबांनी, आमचे जे खासदार आहेत त्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, प्रफुल्लभाई असतील, सुनेत्रा पवार असतील, तटकरे साहेब असतील, नितीन पाटील असतील, स्वतः उप उपराष्ट्रपती त्यांच्या जे घर त्यांना मिळतं दिल्लीला, ते मिळाल्यानंतर तिथं जाऊन त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना भेटणार आहे, शुभेच्छा देणार आहे. ऑलरेडी त्यांची निवड झाल्यानंतर मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझा हा कार्यक्रम पहिला त्या ठिकाणी ठरलेला होता आणि आपल्यालाही माहिती होतं की परवा दिवशी माझी तब्येत बरी नव्हती. मी परवा दिवशी पूर्ण दिवस विश्रांती घेतली. काल मंत्रालयामध्ये जाऊन मी दोन्ही दिवसाच्या सगळ्या मिटिंग उरकल्या आणि आज इकडं ह्या सभागृहाचं लोकार्पण करण्याच्या कार्यक्रमाला आलेलो आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांच्या उपस्थितीत वेंगुर्ला येथे पहिलाच जनता दरबार यशस्वीपणे पार पडलाय. नागरिकांच्या समस्या थेट जाणून घेऊन प्रशासनाच्या माध्यमातून जागेवरच तोडगा काढण्याचा हा महत्त्वपूर्ण प्रयत्न होता. वेंगुर्ला तहसीलदार कार्यालयातील सभागृहामध्ये आयोजित या दरबाराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. या जनता दरबारात तब्बल एकशे एकोणचाळीस नागरिकांनी आपल्या विविध तक्रारी आणि प्रश्न मांडले. पालकमंत्री nitesh rane यांनी या सर्व तक्रारींवरती तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश संबंधित विभागांना दिले आहे आणि यशस्वी तोडगा काढण्यात आल्याचाही दावा केलाय. अनेक समस्या तातडीने मार्गी लावल्याने उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
पालकमंत्री झाल्यावर मी तेव्हाच जाहीर केलेलं होतं की मी प्रत्येक तालुका निहाय लोकांना भेटण्यासाठी आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी जाणार आहे. शेवटी मी जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी मी शेवटी ह्या जनतेचा सेवक आहे आणि ओरसलाच नेहमी मुख्य सगळे शासकीय कार्यालय असल्यामुळे तिथे बसून काम करत असताना ह्याही गोष्टीची आम्हाला जाणीव आहे की वेंगुर्ल्यात करून प्रवास करून येणं, दोडामार्गवरून प्रवास करून येणं, देवगडवरून प्रवास करून येणं हे सामान्य नागरिकांसाठी कित्येक वेळा खर्चाचं खर्च खर्चिक असतं, त्यांना प्रवासाचा खर्च लागतो आणि म्हणून ते प्रशासनाकडे आल्या येण्यापेक्षा प्रशासन त्यांच्याकडे जाणं ही एक आमच्या आमची भूमिका आहे. आणि त्याचमुळे आज वेंगुर्ल्याच्या तहसीलदार कार्यालयामध्ये आम्ही जनता दर्शनाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि जनतेने जनतेचे प्रश्न सोडवणं, जनतेचे प्रश्न ऐकून घेणं आणि प्रामुख्याने तहसीलदार कार्यालय जे ह्या तालुक्याचं शासकीय मुख्यालय ज्याला आपण म्हणतो ते असल्यामुळे जनतेला इथले कमीतल्या कमी येण्याची संधी मिळाली पाहिजे, किंबहुना एकदा आल्यावर तोच प्रश्न सोडवण्यासाठी परत येण्याची संधीच मिळता कामा नये, हा अनुभव जनतेला मिळावा या दृष्टिकोनातून आमच्या तहसीलदारांबरोबर आणि प्रांत होते आणि त्यांच्या सर्व संबंधित खात्या प्रमुखांबरोबर तालुक्याच्या आम्ही आज संवाद साधला, जनतेचे प्रश्न सोडवले. आणि माझी अपेक्षा एवढीच आहे की प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांनी आपल्या कार्यालयामध्ये झिरो पेंडन्सी म्हणजे कुठलेच विषय प्रलंबित ठेवू नका. उदाहरण आमच्या राज्याचे मुख्यमंत्र्यांचं धोरणच आहे की प्रत्येक रा-, शासकीय कार्यालयाने झिरो पेंडन्सी हा, अ, एकंदरीत प्रक्रिया राबवावी, जेणेकरून आपल्याकडे येणारा कुठलाच प्रश्न हा प्रलंबित असू नये, कुठले दाखले देण्याचे विषय प्रलंबित असू नये, जनतेचे कुठलेच प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त वेळ द्यावा, जेणेकरून जनतेचा विश्वास शासनावर आणि शासनाच्या अधिकाऱ्यांवर आणि प्रशासनावर वाढला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून हा एक छोटासा प्रयत्न होता. त्याच पद्धतीने आज जसं वेंगुर्ल्यामधून सुरुवात केलेली आहे, मी माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सगळ्याच तालुक्यांपर्यंत अशाच पद्धतीने मी जाणार आहे आणि जनतेचे दर्शन घेऊन त्यांची जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी पुढाकार घेणार.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.